मी सांगतोय म्हणून नव्हे, सर्च करून बघा युट्यूब वरती तुम्हाला पाहायला मिळेल. परवाने वाजता तुम्ही होता त्या अधिवेशनला. संदीप मोटे आणि महेंद्र गायकवाड अशी गोष्टी कुस्ती आली मातीमधनं अहिल्यानगरचे अधिवेशन 2025. सुभाष दगडू पिसाळ मुंबईवाले यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. असा संदीप मोटे सांगली जिल्ह्याचा असेच किरण असणारा बलवान आहे. 48 महाराष्ट्र केसरीपैकी 7 टायटल गदा सांगली जिल्ह्याकडे आहे. 23 डिसेंबर 1953 ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद स्थापना झाली, फिरता अधिवेशन. आणि 1961 ला छत्रपती संभाजीनगर कॅनलचा औरंगाबादला फायनलला कुस्ती आली. दिनकर दयारी बिरजू यादव, बिरजू यादवला चीत केला आणि दिनकर दयारीनी पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. महेंद्र गायकवाड आणि संजय कुमार तुम्ही चला. 1962 ला धुळे अधिवेशन आला आणि तिथं भोसले अंशाळेचे दोन पलाट फायनल आले. भगवान मोरे रेड्याचे आणि सदाशिव तापम सोलापूर जिल्ह्याचे पलाने भोसले अंशाळेचे दोन्ही पट्टे आणि त्यामध्ये भगवान मोरेने सांगली जिल्ह्याला दुसरी गदा मिळवून दिली. सलग दुसरी गदा सांगली जिल्ह्याला.
फुफ्फुसाचा रोग व्हायला ही एक लय
1963 ला सातारा जिल्ह्याला अधिवेशन गेला. हिंद केसरी मारुती माने उतारले. खाल्ल्या गटातल्या लढती झाल्या, ओपनची लढत झाली नाही, गदा अनियमित राहिली. 64 नागपूरला अधिवेशन गेला आणि तिथं गणपत चव्हाण खेडकर खेडचे पलान गंगावेस तालमीत महाराष्ट्र केसरीची गदा घेतली. नाशिक आणि अमरावती अशा दोन सलग गदा मिळवून दिल्या सांगली जिल्ह्याला. पहिल्या 4 गदा सलग सांगली जिल्ह्याकडे महाराष्ट्र केसरीच्या. त्यानंतर 1978 ला आप्पासाहेब कदम नेरलीकर गंगावेस तालमीचे पलवान त्यांनी टायटल गदा मिळवून दिली. आणि त्यानंतर बरीच वर्ष गदा नव्हती. 2007 ला आपल्या विठ्ठल जवळचे भडवण्याचे चंद्रहार दादा पाटील यांनी गणपत आंदळकर आबांचे पट्टे छत्रपती संभाजीनगर अधिवेशन गेला होता. आणि हो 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 बशी गयो संदीप मोटेला पकडा मजबूत केली. जीवच्या अतुल पाटलावरती विजय म्हणून चंद्रहार दादानी सांगली जिल्ह्याला सहावी गदा फायनल कुस्ती पुण्याच्या संदीप बारकुंच्या बरोबर आली. संदीप बारकुंच्यावरती विजय म्हणून चंद्रहार दादा पाटीलनी सातवी गदा 2008 ला सांगली जिल्ह्याला मिळवून दिली.
आमचं विशेष म्हणजे कुठल्याही पैलवानानं फसवलं नाही आम्हाला.
हा, बरोबर आहे. नम्रावस्था, कारण हनुमंताची भक्ती तुमची श्रेष्ठ आहे. एकही पैलवान गैरहजर राहिला नाही. नाही, आज लय मैदान महाराष्ट्रात, पण आज एकही पैलवान पोस्टरवरला गैरहजर राहिला नाही. ही कुर्लीच्या इतिहासामधलं सगळ्यात आदर्श माना.
म्हणजे आम्ही स्वागतच करतोय त्यांचं, आम्ही त्यांचं स्वागत.
पैलवान मित्र, आपण कुस्ती दिली, कुस्ती गावात येऊन केली, आपलं मनापासून स्वागत आहे.
एक नंबर तयार करायचा.
संदीप मोटे आणि गुरजन सिंग पंजाब अशी वादळी कुस्ती चला. गोविंद तात्याच्या कुस्तीला पंचायत संदीपनं पकड मजबूत केली, कोपराचा गुंठा ठेवला. रोहन पवार आणि सलीम अशी कुस्ती चला. अर्जुन आणि
<laughs>